गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांनी शाहूवाडी येथील सरूड गावामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन पाटील यांनी यावेळी केलं.
जय महाराष्ट्र. मी सत्यजित बाबासाहेब पाटील सरोडकर. मी आता नुकतंच माझं लोकसभेचं मतदान हे या ठिकाणी केलेलं आहे. माझं सगळ्या मतदारांना, सर्व महिलांना, सर्व बंधू भगिनींना माझं नम्र आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मतदान करावं. कुणी आपलं मतदान चुकू नये. आपली लोकशाही टिकवण्यासाठी सगळ्यांनी मतदान करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मी आपल्याला नम्र आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि शांततेमध्ये मतदान करावं, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो.